आणि ते मी माझं काव्यरचना या ठिकाणी म्हणतो. मला आठवले साहेबांसारखे जरी म्हणता नाही आलं, आठवले साहेबांची एक म्हणण्याची स्टाईल आहे. जसं आता गौरव दिनाची गरज भासते, तसं ते त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणत असं, आता इथे गौरव दिनाची भासते गरज, अशी त्यांची एक स्टाईल आहे. पण मी माझ्या स्टाईलने म्हणणार आहे की गौरव दिनाची गरज भासते लोकभाषा महाराष्ट्राची. जानकर साहेब, मराठी महाराष्ट्राची लोकभाषा आहे. गौरव दिनाची गरज भासते लोकभाषा महाराष्ट्राची, मराठी शाळा नष्ट राजरोस का उघड डोळा बघायची. क ख ग घ बारा खडी गुरुजी जेथे शिकविती, याच मराठी शाळामधुनी तुम्हा आम्हा घडविती. त्याच शाळा लागे घर घर मुजोरी वाढे परभाषेची, मराठी शाळा नष्ट राजरोस का उघड डोळा बघायची. शिक्षक झाला टीचर आता, म्हणजे पूर्वी आपण गुरुजी म्हणायचो, शिक्षक म्हणायचो, शिक्षक झाला टीचर आता, आता कॉन्व्हेंटची संस्कृती आलेली आहे. मातीशी नाळ तुटलेला, आणि टीचरची नाळ मातीशी अनेक काही जुळलेली नसते, गुरुजींची जुळलेली असते, अजूनही आहे. शिक्षक झाला टीचर आता, मातीशी नाळ तुटलेला, आई बाबा हरवून गेले, माठ मातीचा फुटलेला. कारण आता विसंवाद वाढलाय, संवादाची दरी निर्माण झालेली आहे, आई वडील पोरके झालेले आहेत. आई वडील हरवून गेले, माठ मातीचा फुटलेला. शिक्षण झाले महाग आता, मुले का शिकतील गरीबाची. शिक्षण झाले महाग आता, मुले का शिकतील गरीबाची. मराठी शाळा नष्ट राजरोस का उघड डोळा बघायची. मोबाईल स्क्रीनिंग युगामध्ये मामाचे पत्र हरविले. पूर्वी तुम्ही बघत असाल की चाळीमध्ये मामाचे पत्र हरविले तेच आम्हाला सापडले, असे खेळ होते, लगोऱ्या होत्या, विटी दांडू होता. हे तर मुलांना माहित नाही, आता ऑनलाईन सर्व गेम्समुळे सगळं विसर पडलाय नव्या पिढीला. मोबाईल स्क्रीनिंग युगामध्ये मामाचे पत्र हरविले, दिंडी लगोरी विटी दांडू सारे स्वप्नी विरघळले. मराठी शाळा जिवंत ठेवा, आस थोडी जगायची. आजही जिल्हा परिषद प्राथमिक मराठा शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, मराठी शाळा, त्यामध्ये आजही लगोरी असेल, हुतुतू असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, विटी दांडू असेल, हे जे काही शिवकालीन खेळ होते, मर्दानी खेळ, हे आजही त्या शाळेने जिवंत ठेवले आहेत. मराठी शाळा जिवंत ठेवा, आस थोडी जगायची. त्याच शाळा मराठी शाळा नष्ट राजरोस का उघड डोळा बघायची. शेवटची चार ओळी आहे. आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे किंवा विधिमंडळाच्या अधिवेशनाचा पहिला दिवस असताना वंदे मातरम झाल्याबरोबर आपण राज्यगीत वाजवतो. ते राज्यगीतातला शब्द प्रत्येकाला स्फूर्ती देणार आहे की दिल्लीचे ही तख्त राखितो, ज्यावेळेस येतो ना त्यावेळेस आपला ऊर भरून येतो. तर आपलं जर ते स्वप्न असेल, दिल्लीच्या तख्ताचे जे स्वप्न उराशी साठवले, इंग्रजी शाळा उधाण आले, मराठी राज्य बारगळले. मराठी.
मराठी जगली, राष्ट्र जगले. पुरुष सांगितलेलं आहे आपल्या पूर्वजांनी की मराठी जगला, मराठा जगला तर देश जगेल, राष्ट्र जगेल. मराठी जगली, राष्ट्र जगले. पूर्वजवाणी आठवायची, मराठी शाळा नष्ट राजरोस का उघड डोळा बघायची. मी सभापती महोदयांना या निमित्ताने विनंती करतो की आपल्या मराठी शाळेला जी घरघर लागलेली आहे, मग अजितदादांनी खूप सुंदर या ठिकाणी सांगताना सांगितलं की मराठी भाषा ही प्रत्येक पहिल्या वर्गापासून शेवटपर्यंत कंपल्सरी झाली पाहिजे. म्हणजे कंपल्सरी म्हणणार नाही, सॉरी, माफ करा, आता आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये आईस्क्रीम मागायची असली तर आईस्क्रीमच मागावं लागेल. मी जर गेलो दुकानात तर दुग्ध शर्करा युक्त दंड गंडवल गट्टू द्या असं म्हटलं दुकानदारालाच कळणार नाही, अनिवार्य करावी. म्हणून जसं आपल्याला आईस्क्रीमला आईस्क्रीमच म्हणावं लागेल, दुग्ध शर्करा युक्त दंड गंडवल गट्टू असं म्हणता येणार नाही. किंवा छिद्राचे छिद्रीकरण म्हणजे पंक्चर होणे असं जसं म्हणता येणार नाही, तसं आज ती नियमित करावी असा जो महाराष्ट्र शासनानं त्या पद्धतीनं पाठीशी राहावं. माझ्यासारख्या अत्यंत सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला इथे कवितेच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून, वक्तृत्वाच्या माध्यमातून महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य व विधिमंडळाच्या सभासद म्हणून जे मला संधी मिळाली त्याबद्दल मी खरोखर मला स्वतःला माझ्या आई वडिलांची पुण्य, कारण यामिनी त्यांनी वडील रेखाटला, याला किती दिलं किंवा त्याला किती दिलं, प्राणवायू कधीच आपली पाठवत नसतं बिलं, काळीज फाटलं तरी जखम हसते आपोआप, ज्याला रडता येत नाही त्याचं नाव बाप, बाप is great man the world. आपल्या सर्वांची रजा घेऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.